तर आमचा हे बघा गरम गरम मस्त सांडणं खायला मावशीचा आणि हा इकडे अमोलचं म्हणजे रूम आहे सेपरेट. खाली म्हणजे एवढा खाली उतरत उतरत इकडून पाणी आणतात ते लोक. म्हणजे बघा आंबे भरपूर लागलेत आणि आमच्या तिकडे तर आमच्या गावाला बघायला पण नाही मिळत. स्वच्छ आणि एकदम मस्त एकदम प्यायचं आहे, म्हणजे स्वच्छ पाणी. हो, हो, ते ना. हा. तो बघा माकडासारखा मंकी केवढा वरती चाललाय बघ.
मोबाईल तिकडे आहे.
नको नको, हात लावू नको रे बाबा.
बाबू कुठे आहे?
तर फ्रेंड्स, आम्ही चाललो आता मावशीच्या गावाला आणि आम्ही रिक्षात बसलोय. आणि इथे माझा भाऊ आलाय न्यायला मावशीच्या गावाला. कुठे चाललंय बाबडे? कोलमांडेला, मावशी मामाकडे, मावशीच्या गावाला, मावशीच्या घरी मामाला न्यायला रिक्षाने ना. चला तर आम्ही फायनली घरी पोचलो आता, 5 मिनिटं झाली. आणि बघा इकडे बसतोय आणि नाश्ता आलाय बघा इथे. आई मावशीने आमच्या सांडणं बनवल्यात, म्हणजे असं गावाला एक हा पदार्थ असतो असा गोड. तर हे सांडणं खातोय, या खायला. हा? हे बघा, हे खा बाबू, मस्त लागतात बघ. तर आमचा हे बघा गरम गरम मस्त सांडणं खायला भेटले, ते इडलीच्या भांड्यात बनवले. तर आता बघूया आता कुठे कुठे आम्ही जाऊ. तर नंतर शूटिंग शूट करायला भेटेल तसं करू आणि बघूया कुठे कुठे चाललंय ते नंतर. चला. वंची काढायला
त्यांना खेकडा जायचा, त्यांना खेकडा जायचा आहे.
हे बघा, आम्ही इकडे आलो मावशीकडे. आता सर्व म्हणजे खाऊन चेंज करून झाले.
इकडे नाही जायचं आम्हाला.
ही बघा सर्व मंडळी आमची.
आता तुम्हाला सामान
आता कुठे निघाले?
गेला ना रे पाणी
हा
सकाळी ना.
पण गेलास.
इकडे ना. हा श्रवणचा अवतार बघा काय झालाय मग.
पाण्यात आला बेचारा.
माझ्या हाफ पॅन्ट कुठे आहे ग?
आत्याला बोल ना.
हा, श्रवण काय बघतोय मोबाईल मध्ये? पाहुणे आलेत नाही रे. चल आता
बाय
बोल ना, बोल आत्याबरोबर बोल.
कुठे जायचं आपण?
बाय रिका.
कुठे जाणार आहे तुम्हाला? असं काय हे गुटणीवर? हा, गुटणीवर जायचं तुमच्या पाणी आहे तिकडे.
असं बोल, गपने
हा, जाऊया आपण आता.
मार
आणि हे पण आले तर सोबतच सर्व. तर पहिल्यांदा आले मावशीकडे राहायला.
काय खाते ती?
अ मामी, इकडे आहे ना.
आणि मावशी बसले, मावशी माझी मावशी बसले बघते, दिसते ती.
इकडे इकडे इकडे.
भेटलाय मावशीला.
तिकडे घरात घराचा.
हा हा खराच. हा माझ्या मावशीचा मुलगा आणि म्हणजे अमोल माझा भाऊ. आणि त्याच्याकडे चाले, किती दिवस आग्रह करत होता तर त्याच्या घरी आले. आणि त्याच्या घरी आपण बघूया. हा बघा, हा इकडे मावशीचा आणि हा इकडे अमोलचा म्हणजे रूम आहे सेपरेट.
नवीनच आहे, म्हणजे आत्ताच बांधलंय. 2 वर्ष झाले असतील ना, 2-3 वर्ष. बघा इकडे रूम आणि मस्त एकदम लादीमध्ये मस्त आवडले, छान आहे. आणि इकडे हा वरती आहे जिना.
माझी खोली.
ही कुठली तुझी खोली दाखव बाबू. ही तुझी खोली आणि ही दादाची. हा या ही ही श्रवणची खोली.
इथं उभा राहा माझी आई.
हा, मस्त आहे ना एकदम स्पेस, मस्त मोठं मोठं रूम आहे.
इथं उभा राहा म्हणून ही माझी आई दाखव तू.
वरती पण आहे ना.
वरती जा. हो माझे वरती पण या ना.
आणि हा किचन आहे, म्हणजे काम थोडा बाकी आहे.
वर.
आणि हा बाथरूम मस्त बांधले, छान आहे घर. अजून म्हणजे राहत नाही ते इथे.
जा.
चल.
तुम्ही जा वरती.
ए कुठे आहे? हळू जा, हळू जा, जा जा
तुम्ही जा वरती.
हलूच आहे, हलूच आहे, ये.
जा जा मामाच्या इथे वरती बघून या, जा
वर.
सरळ आहे बघ.
बघून या वरती कसं आहे ते.
जा वरती जा मामासकडे.
चला.
हे बघ काय आहे वरती.
<laughs> का आहे ना वरती.
चला. लाजायचं कशाला?
चल उठ. हा या बघा श्रवण दाखवतोय आम्हाला घर त्याचा नवीन. मस्त आहे ना दीदी, मोठा बघ. वरती पण भरपूर आहे राहायला, पाहुणे वगैरे आले तरी राहायला मस्त आहे. बघा इकडून बाहेर व्ह्यू, खिडकी इथे छान आहे थोडं.
अरे वर पण वर थोडा पाहिजे.
हे बघ.
चला.
नाही थोडं खिडकी समोर गॅलरी पाहिजे असं.
हा मस्त घर आहे, छान मस्त,
पट्टीवरती मला गॅलरी टाक.
ए, ढकलू नको त्याला, पडेल तो.
पट्टीवरती आणि माझ्या पाठच्या किचनवरती दोन गॅलरी टाकायची.
एक नंबर आहे ना दीदी?
एक
नाही पाठी
एक नंबर, एक नंबर घर आहे मस्त.
नंबर.
पाठी
इकडे खिडकी पण मस्त ना दीदी, बघ इकडे हवेशीर बाहेर मस्त आहे, छान आहे. इकडे बाहेरचं पण बघा किती मस्त वातावरण, म्हणजे हवेशीर खिडकीतून.
चिनू
आणि म्हणजे इकडे हा गाव त्यांचा बाहेर आहे मोठा बाहेर तिकडे, आणि हे इकडे 2-3 घर आहेत म्हणजे या बाजूला. यांचा छोटासा गाव आहे इकडे बाहेर 2-3 यांचा.
दादा हो, दादा हो, दादा हो.
ये का
ए काय नाव तिचं बोला? निहारिका काय? आ इकडे बघ, इकडे बघ.
ए इकडे बघ. ए न्यू हा बाबा
ए बी बाबा बाबा करते ती. बघ सगळ्यांकडे जाते ना.
मग बाबा इकडे बघ ना न्यू, इकडे बघ.
मस्त आहे. थांबा थांबा, ह्यांची मॅच दाखवते, थांबा.
ए, गेला.
हे खेळते बघा, यांचे मॅच चालू आहे.
मॅच चालले.
आणि बबडी काय, बबडी बॅटिंग करते.
हा.
हा आणि श्रवण बॉलिंग. चल चल बाबू, बॅट पण मस्त आहे बाबू, अशी पाहिजे ना तुला बाबू?
ए, बॉल गेला तुझा बघ तिकडं.
हा बॉल कुठे रे?
बॉल तिकडं.
हे बघा इकडे आता आल्यावर मस्त खेळायला लागले, त्यांना खेळायला भेटलीत. ती जागा पण भरपूर आहे आणि श्रवण आणि प्रथमेश खेळायला आहेत ना, तर मस्त खेळतायत. अक्षय बघा, त्या दिवशी बघितलं तुम्ही ते माझा भाऊ अक्षय. तर फ्रेंड्स नाही आम्ही आता इकडे मावशीची इथं पाण्यावर चाललोय. त्यांचं तिकडे पाणी आहे. हे बघा हे प्रथमेश, इकडे पाणी आहे ना तुमचं, काय बोलतात ते, गोठणीवर?
गोटणीवर.
हां, तर गोठणीवर आम्ही चाललो इकडे. आणि हे बघा इकडे पाणी आहे त्यांचं, म्हणजे भरपूर खाली आहे. तिकडे पहिले मावशी राहत होती, तुम्हाला दाखवते. मावशीचं पहिलं जुनं घर तिकडे होता. तर आता मावशीने इकडे म्हणजे वरती बांधले गावाच्या जवळ, नाही तर पहिले इकडे लोक 2-3च घरं होती पहिली त्यांची. प्रथमेश पण झालं तेव्हा, प्रथमेश लहान होता तेव्हा तिकडेच होता ना?
हो.
हां, हे बघा आंब्याची सर्व झाडं आहेत भरपूर, पण आंबे नाही आहेत. आहेत त्यांच्याकडे ना? आहेत.
काढले.
हां, तर मस्त एकदम वातावरण इकडे, म्हणजे छान वाटतं. संध्याकाळ झाली, 6 वाजायला आले. तर हे बघा इकडे खाली म्हणजे एवढा खाली उतरत उतरत इकडून पाणी आणतात ते लोक, म्हणजे पाणी येतं घरी नळावर, पण म्हणजे पाणी कपडे धुवायला वगैरे किंवा असे म्हणजे जातात सर्व खाली, पाणी असतं थोडं तर इकडून खालून आणतात, पण ह्यांना सवय आहे म्हणून काय नाही. बघा बघू शकता किती उंचावर असं म्हणजे इकडे उतरत उतरत डोंगरासारखं आहे म्हणजे वरती इकडे इकडे, आणि खाली उतरत उतरत जायला लागतं. हे बघा त्यांना सवय आहे म्हणजे रोजची जातात ही लोक इकडे, मग काय वाटत नाही. पण एवढा उंचावर पाणी आणायला लागतं असं चढत चढणीला एकदम एकदम हांडे वगैरे घेऊन घेऊन येतात ते लोक. हे बघा खाली अशी दरी आहे म्हणजे. आणि इकडे आम्ही लहान असताना ना यायचो मावशीकडे, तर इकडे धावत धावत म्हणजे अशी लहान होते तेव्हा मस्त अशी धावत धावत खाली उतरायचं उतरायचं.
तिकडे जायचं.
हां, कुठून जाता? इकडूनच ना? किती डोंगरासारखं म्हणजे असं चढत तिकडे पाणी नेतात वरती. आणि म्हणजे नळ पण आहे त्यांच्याकडे, पण पाणी नाही नाही आलं किंवा पाणी कपडे बिपडे धुवायला येतात ही लोक. एवढं एवढं चढत चढत मतलब वरती न्यायला लागतं तो डोंगरासारखं एकदम. तर आपण पण आता जाऊया आणि बघूया. आणि पहिले कुठे मावशी राहत होती ते तुम्हाला दाखवते. हे बघा बबडी आणि प्रथमेश चाललेत खाली, आणि ती वहिनी गेली आहे म्हणजे मावशीची सून, अमोलची बायको, ती आता कपडे वगैरे धुवायला गेली आहे. आणि आपण पाणी बघायला चाललो आहे. तर हे बघा फणसाची झाडं घराच्या बाजूला म्हणजे एकदम अशी राहतात ना इकडे ही लोक प प म्हणजे इकडे हा गावाच्या बाहेर 2-3 घरं आहेत तिकडे. तर ह्या गावाला, ह्यांच्या छोट्याशा गावाला कोटारगाणी असं गाव नाव आहे. तर हे बघा मावशीचं पहिलं असं जुनं घर गावात तिकडे खाली होतं.
हा हा आई, आंबे बघा किती लागले ते बघा, बघू शकता. एक मिनिट धर ना, हंडा धर ना, झूम करून दाखवते. हे बघा आंबे भरपूर लागलेत आणि आमच्या तिकडे तर आमच्या गावाला बघायला पण नाही मिळत. भरपूर आंबे लागले ते बघा. चला, आणि हे बघा इकडे पण कळमाला आंबे लागलेत.
आई.
आणि हा इकडे मावशीचा पहिला जुना घर होता, आता मोडलाय. बऱ्यात ना.
आत्या.
धारवलची धारवलची. हा. आणि हा पहिला जुना घर होता मावशीचा. इथे वाडा पण होता ना?
इकडं.
इथे वाडा होता ना पहिला तुमचा?
हो, इथे.
हा बघ, हा आता तो त्या रामदास मामांचा ना.
हा.
हा, तर आता म्हणजे हा मोडला आणि नवीन दुसरे म्हणजे त्यांचे दीर वगैरे राहतात. आणि हे बघा इथं फक्त तीन घर आहेत आणि इकडे जंगलातमध्ये ही लोक अशी राहतात बघा, कसं भीती पण नाही वाटत त्यांना. आणि ते पहिल्यापासून राहतात म्हणून काय वाटत नाही त्यांना, आपल्याला भीती वाटणार एकदम. म्हणजे जंगलामध्ये एकदम असे डोंगराच्या खाली पायथ्याशी असे एकदम राहतात ही लोक. आणि इकडे हा पाणी आहे
तिकडे पाणी
बघा, इकडे पाणी आहे बघ. इथे मावशीची बाग, ए तुमच्या इथे बाग आहे ना? बाग होती ना पहिले? इकडे पाणी वगैरे लावायचे भरपूर, पेरू वगैरे, म्हणजे भरपूर झाडं असायची तेव्हा, नारळ वगैरे.
तिकडे आहे, तिकडे खाली आहे.
हा. आणि बघा वाडाच्या पारंब्या कशा आता श्रवण खेळतोय आणि वहिनी पण आले ही कपडे धुवायला. हे बघा सगळे आंब्याची झाडच झाडं आहेत, आंब्याचीच झाडं आहेत सर्व.
ते बघ बोल ते बघ कुठं.
आंबे फणस इकडे दिसणार आजूबाजूला सर्व. आणि मग ते पाणी कुठे आहे? इथे का धुतात?
जांभळं खाल्ला.
इथे का धुतात पाणी? तिकडे नाही आहे.
नाही एवढं.
हाच आहे ना पाणी? काय? हो, किती जाम झाले ना आंबे.
ती बघा आमच्या इथं.
हम्म? आहे का?
वाटतात
आणि हे बघा पाणी इकडे, त्यांचं प्यायचं पाणी, पाणी पितात पण वगैरे ना?
कुठं आहे?
पिता पण ना?
मग हाच पिता गार आहे.
हा, ते पाणी इकडे. आणि आम्ही लहान असताना यायचो ना भरपूर इथं, म्हणजे मजा करायला मावशीकडे आल्यानंतर. आणि बघू शकता इकडे झाडं बघा, इकडे आंब्याची फणसाची झाडच झाड आहेत सर्व.
आपण दोघं इकडे चाललो ना.
हे बघा फणसाचीच झाडं आहेत सर्व, आंबे आणि फणस.
तर हे लाव ह्याच्यामध्ये वादळामध्ये वगैरे तुटले असतील ना झाडं ही?
हा.
हो, लोटलीत सर्व. आता पाणी म्हणजे मे महिन्यात मध्ये जरा पाणी कमी झालंय ना तर हा, पण पाणी बघू शकता एकदम स्वच्छ आणि एकदम मस्त, एकदम प्यायचं आहे, म्हणजे स्वच्छ पाणी एकदम वाहतं पाणी आहे, एकदम मस्त पाणी हा.
सगळं लग्नामध्ये वगैरे यूज केलंय ना.
काचेसारखं एकदम.
बाय बाय, इकडे बरोबर इकडे येईल सगळं.
ना लाल लाल होईल बबडे, तो गडूल झाल्यावर प्यायला नेतात ते बघ.
दगडी.
मग प्रथमेश इथून पाणी नेऊन मम्मी तिथे जाऊन कपडे धुते धुते मग?
नाही नाही, तिथे आहे छोटस असं तिथून घेऊन तिथे धुत आहेत.
हो का?
हॅलो.
हे फक्त प्यायसाठीच नाही.
हा बघ कुठे चाललाय. सामसूम एकदम शांत, आवाज नाही काय नाही. त्यांना सवय झाली मग काय वाटत नाही आपल्याला. येऊन एकटं आलं तर भीती वाटणार इकडे, भीती वाटत म्हणजे त्यांना कशी पहिल्यापासून इथे राहतात ना, सवय आहे, मग तिकडे एवढ्या इकडे येऊन पाणी वगैरे नेतात. म्हणजे एकदम असा डोंगरासारखा जंगलासारखं आहे बघा पूर्ण सगळीकडे कसं.
बाय आलेली ना.
हो हो, तिचीच ना.
ए न्यू.
हा, ठेवू थांबा.
कळशी पण ठेवा.
अयो अयो, एवढं वरती न्यायला सवय तुम्हाला पण बरं जमते बाबा.
नाही, मी आहे ना हे ती कळशी द्या.
ही होती.
हम्म. बाई, हो काय का? येते तू? चल.
<laughs> तू जातो घरी?
तू झोपेत आहे.
हा, झोपून आता उठलाय तो. हे बघा पाणी कसं नेतात तो, एकावर एक अंडे दोन तीन भांडी घेऊन घेऊन चाललेत.
चालेल.
आणि हे बघा आता ते डोंगराच्या वरती एकदम नेणार ते डोंगरावरती असे चढत पाणी. त्यांना सवय मग काही नाही वाटत, ते तीन तीन भांडी घेऊन डोक्यावर जातात. आणि आपण भरूया पाणी आता असा, आणि पाणी भरायला लागतं असा. हा बघा, पण पाणी एकदम स्वच्छ मस्त असं थंडगार प्यायला, गारगार वाहतं पाणी.
काय
पावसाळी आहे ना, इकडून पण वाहतो ना सगळं पाणी, पावसाळी भरपूर पाणी असतं. चाललेत बबडी आणि प्रथमेश पाणी घेऊन चाललेत बघा तिकडे कपडे धुवायला. आणि चला आपण पण आता हंडा घेऊन जाते मी पण. ती पारंब्या वड्याच्या पारंब्यानं लटकलेत, झोका घेताय ते बघ. आणि हा एक छोटा बघा कुठं चाललाय तो बघा, माकडासारखा मांकी एक एवढा वरती चाललाय बघ.
अजून वर चाललाय.
हा बघ बाई, तो बघ माकड, माकड बाबा केवढ्या उंचावर चाललाय बघा.
आता पडणार.
वडाच्या. आणि हा ही कशी इथे जाताना त्यांना काही भीती वगैरे वाटत नाही, म्हणजे मग ती मस्त खेळतात इकडे, त्यांना मजा वाटते एकदम. पण मस्त वाटतं ना दीदी आल्यावर बबडी, तर मग शांत एकदम. तो बघ कुठे चाललाय.
नाही.
आता आम्ही कपडे धुवून आलो आणि आता चहा पाणी चालले. मग आता आई आले मावशीकडं आणि ही सर्व चहा पितोय आम्ही आता संध्याकाळी. चहा नाश्ता करतोय आणि बघते आता खेकडी आणतात किती काय ती. बघू दे.
आता आओ आणि हे आले.
आई आई ही बघा आमची बघू दे दाखव.
आओ आणि भाव माझा घेऊन खेकडे आलाय.
अरे एक नंबर आलाय आज रे.
बापरे, ही बघा.
हे काय आहे?
हे बघा, ही खेकडी बघा किती आणलेत.
ते त्या त्याच्यात होता ना.
बापरे, वा मस्त भेटली. बापरे, केवढे मोठे मोठे आहेत बघा. ह्याच्यात होता ना, ह्याच्यात होत.
ही हे कालवे बघ.
हे मिस्टर आणि माझा भाऊ गेलेला खेकड्या ना, त्या
वडा खायचा वडा जर पैसे घे इथं.
किती आणलेत बघूया, बघूया भेटलेत. ही बापरे मस्त भेटली.
बापरे, जाम आहे.
अंडर एक माझा अंडर काढून आणलं तुला.
वा भरपूर भेटली बघ.
जा,
कुठच्या?
बघा ही बघा किती खेकडी भेटलीत आणि मस्त
मी बाबांची बॅग कुठे
हे कालव.
असे गेल्याप्रमाणे मस्त. हे बघा, हे कालवा म्हणजे कालवे आपण फोडून खातो ना, कालवाचे गोळे आहेत ह्याच्यामधले.
ए ही मगाशी ना, मगाशी निस्ती निस्ती बोल.
हे असे दगड असतात हा, आणि ह्याच्यामध्ये निघतात.
अरे बेटा, असं नाही करायचं रे तू एवढे.
ए ते मामाच आहे तो.
हे बघा एक एक आंगडा बघू शकता, बघा केवढा आहे.
बघ बघ, हे आंगडा बघ चावला.
असा कर, असा कर.
बेटा, तू किती आता?
मी दहावीची परीक्षा दिली.
दहावी.
मग चांगला आहे, चल पास होशील ना
हे बघा,
हो.
नक्की. इथं विषय बोट टाकले.
हा बघ केवढा एवढा एक एक आंगडा बघा केवढा मोठा आहे. साईज बघा. बापरे, जर हाताला काय चावला ना तर डायरेक्ट आंगडा तोडून काढणार बोट.
आमच्या सगळा फोटो घे.
हा बघा केवढा मोठा आंगडा आहे.
थोडा
मोठे मोठे भेटलेत मस्त. म्हणजे मावशीकडे राहायला पहिल्यांदा चालू आहे आम्ही लग्न झाल्यापासून असे. आणि आमचे मिस्टर खूप खुश झालेत. <laughs> गेल्याप्रमाणे भेटलेत है ना, मस्त
मिस्टर खुद.
आओ मस्त एक नंबर.
भेटले ना, भरपूर मस्त भेटले. बघा खेकडी पण आम्हाला आता खायला मिळणार आहेत.
बाबू काकीचा बघ.
करतोय बघा केवढा मोठा.
बाबू हे बघ.
मोबाईल तिकडे आहे.
नको नको हात लावू नको रे बाबा.
बाबू कुठे आहे? अरे बोलो
ही बाबा बघा कसा
गेला तिकडे खातोय.
शिवांशला, बोलो शिवांशला बोलो.
वरती करतोय. बाहेर येत आहेत, बाहेर येत आहेत बापरे. आणि खाली बारीक वगैरे आहेत ती सगळी, ते मोठे नाही.
हाताने काढली तुम्ही कशी आग होते.
हो बापरे.
ताट दे ग जरा एक.
टाकू ना.
मग मला नाश्ता येते.
फोन करू का एक बाजूला करा, पायात तुटली.
मामा
पप्प्या, तू खायस का नाही अजिबात?
तुम्ही कधी येणार आहे?
कुठं?
मला आवडत नाही.
का मस्त लागतो बाबू.
ए, चांगला पाणी.
तिकडे तिकडे खा. हे बघा बबडी कालवाचे दगड फोडते. कालवे हे बघा, कालवे भाजलेले कालवे मस्त लागतात ना दीदी, एक नंबर लागतात ना.
हा.
हा इकडे खायला म्हणजे मस्त ताजे ताजे भेटले जातात त्यांना. दाखव का केवढं एक एक साईज असते मोठी. तेच हो.
इथे पाठ लागेल हा. सगळं समजलं.
अमोल कापतो इथे खेकडे, एवढे मोठे मोठे एक एक आहेत. हा मस्त बघ भरलेले आहेत ना. हा बघा माझा भाव कापतो इथं अमोल.
फोन केला ना आईने फोन केला.
हे बघा पाण्यात टाकले, पाणी टाकल्यावर कसे करतायत बघा एकदम.
आता कानपडत फोनवर गेली मग तेव्हा तुम्ही बोलू का
पण तो खाल्लं ना टाकता.
साईज बघा केवढी मोठी मोठी आहेत ते. साईज बघा एक एक मस्त. हे बघा एक खेकडा,
टाकला बघ आहे त्यात.
एक एक खेकडा बघा केवढा आहे.
गरम पाणी टाकला.
हा हा मग बबडीने कालवा फोडला, केवढा मोठा आहे बघा आतमध्ये एक एक गोळा.
त्याला एक बारका दे ना काढून.
हा बघ केवढा. या या मस्त जम्बो साईज आहे एकदम मोठा.
असं दाखव ना म्हणजे असं दाखव, तो गोला दाखव ना केवढा
काय आहे?
हा बघ केवढा मोठा खेकडा आहे काय.
मोठा आहे.
हा बघ गोळा दाखवला.
दाखव ना, दाखव.
एक आंगडे बघा,
चावेला असा पकडायचा. ह्याला हा मग
जीव असतं त्याला. हे बघा आंगडे केवढे एक एक आहे मोठे.
असा जर पकडत ना बघ.
ही नको बाबा. हा बघा एक
दे तुला फोडून देते
ते मोठे सगळे भाऊजींनी पकडलं
एक आंगडा बघा केवढा. हो
मला येतच नाही पण प्रॅक्टिस
आणि सगळे बारके.
हो, जिवंत तोडल्यानंतर पण त्याचा जीव असते बघा कसं. बापरे, चावून तरी पण चावतोय तो.
फोडायला खायला नाही खात नाही मी. पण असं नाही नाही फोडायचं असं मला पण नाही माहिती.
हे बघा केवढा मोठा.
घरात ना आणतो.
म्हणून तुम्ही बोललो लवकर निघा पटकन, मला
बाबूला भेटले खेळायला छोटासा खेकडा. तुझा कुठं आहे?
पडला.
तिथे जाऊन यायचं, तिचं घर बघून यायचं आहे फक्त ताईंचा.
सोड बाबू, चालू दे त्याला, चालू दे, चालू दे ना, कसं चालतंय बघू दे ना.
भाऊजी
कापलेला तर मावशीने दिले मस्त असे.
थोबडा दिसतोय तुझा.
हे बघा खाली हे ना, चांदणं बोलतात इथं,
इथनं गेला असता.
माझं नावच नाही तर नको,
इकडं गाड्या कुठं आहेत?
चांदणं बोलतात त्याला, चालणं म्हणजे इडलीच्या भांडीत मावशीने बनवले मस्त असे गरम गरम, एक नंबर लागतात.
नाव नको देऊ, नाव द्यायचं त्याने नाही दिलं तर नाव देऊ. त्यांना वाटलं मुंबईला गेलास तू.
खोबरा दूध वगैरे असं टाकलेलं, ओला खोबरा वगैरे टाकलेलं,
यायला त्याला काय माहित नाही मामाला.
यायला सकाळी आलो मी इथं.
सकाळीपासून तिथेच आहे मी.
मस्त लागतात ना छान दीदी. आमच्या पण सोनू कधी खाल्लेले नव्हते, पण फर्स्ट टाइम खाल्ले, त्यांना खूप आवडली, मस्त
मी सांगितलं ते बबनला.
तो मला पिंट्या बोलला, तो मला वाटला तो गेला मुंबईला.
लागतात. हे बघा अर्ध्यांचा रस्सा केल्याने अर्धी उकळलेले ते बघा, बॉईल केलेली, आणि अशीच नुसती खाता येते बसून ना.
हो जायचं तुम्ही
प्रथमे
घ्या, हो घ्या ना.
खा रे बाबू. बबडी बघा, बबडीची खायची आज मजा आहे, बॉईल केलेली.
त्याला बरोबर तो खात नाही.
आणि आमची ताई भाकऱ्या वाजते इथे, माझी ताई. हे बघा आम्ही इथे भाकऱ्या वाजतोय मावशीच्या इथं.
तू खात नाही तर मी खातो.
आता रस्सा बनवला खेकड्यांचा आणि भाकऱ्या वाजतो. आता जेवण झालंय आणि बबडीची आज भरपूर मजा झाली. बबडीला असं कधी खायला भेटत नाही, पप्पा काढून देत आहेत. बॉईल केलेले खेकडे खातोय आम्ही.
थांबा, मी दाखव, मी दाखव.
बंद केला असा तर चालू केला असा तर बंद करा.